मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांनी राष्ट्रभावनेने प्रेरित झालेली राष्ट्रीय सैन्य निर्माण केले. त्यांची कामगिरी फार मोलाची होती. शिवरायांच्या चरित्राचा अभ्यास केला असता सेनापती या नात्याने शिवरायांची योग्यता अतिशय थोर होती. त्यांनी यावणींना प्रतिकार करण्यापेक्षा महाराष्ट्र जनतेला स्वातंत्र्याचे खरेखुरे प्रेम निर्माण करून दिले. स्वातंत्र्य हे लढून मिळवावे लागते आणि त्याकरिता जिद्द ठेवावी लागते असे त्यांनी आग्रहाने सांगितले. या स्वातंत्र्यप्रेमातून बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, येसाजी कंक, बाजी पासलकर, नरवीर तानाजी मालुसरे अशी अनेक व्यक्तिमत्व घडले. स्वराज्य संपादनात त्यांचा पराक्रम अत्यंत मोलाचा ठरला. शिवरायांच्या या सर्व मंडळींच्या कर्तबगारीला वाव मिळाला. त्यांनी निरनिराळ्या क्षेत्रामध्ये मराठी माणसांना वाव दिला. शिवरायांच्या कर्तृत्वामुळे मराठी माणसांना विविध क्षेत्रामध्ये वाव मिळाला नाही. विविध क्षेत्रामध्ये माणसं कसे पुढे येतील याचीच त्यांनी काळजी घेतली. यामुळे परकीय राजांच्या दरबारातसुद्धा मराठी माणसांचे वकील म्हणून नेमणुका झाल्या. औरंगजेबाच्या दरबारात सोनोपंत डबीर, कुतुबशाहच्या दरबारात निराजी रावजी, आदिलशाहच्या दरबारात शामराव पुंडे, पितांबर शेणवी पोर्तुगीजांच्याकडे तर इंग्रजांच्याकडे पिलाजी ही सारी मंडळी महाराष्ट्रीयनच होती. जात पात धर्म न पाहता शिवाजी महाराजांनी त्यांच्यातील फक्त कर्तृत्व आणि गुण पाहिले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.